त्यांनी माहिती दिली. देशात ऐतिहासिक अशा जीएसटी सुधारणा लागू करण्यात येणार आहेत. येत्या बावीस तारखेपासून नवे दर लागू होतील. यामुळे व्यापाऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे.
जी एस टी या केंद्र शासनाच्या कायद्यामध्ये आत्ता जो काही नुकताच बदल केलेला आहे तो व्यापारी आणि ग्राहकांच्या दृष्टीने स्वागतार्ह आहे. पहिल्यांदाच हा कर लागल्यानंतर इतक्या मोठ्या प्रमाणावर ग्राहक हिताचा निर्णय केंद्र शासनाने घेतला, त्याबद्दल केंद्र शासनाचं अभिनंदन. केंद्र शासनाने बऱ्याच वस्तूंवरचा कराचा दर जो कमी केला आणि अठ्ठावीस टक्क्यामधल्याच बऱ्याचशा वस्तू या अठरा टक्क्यामध्ये आणल्या, याच्यामुळे निश्चितच महागाईमध्ये फरक पडणार आहे. फक्त ह्या वस्तू ज्या आहेत या वस्तू स्वस्त मिळण्यासाठी ग्राहकांना थोडाफार अवधी लागणार आहे, कारण ज्या लोकांकडे, ज्या व्यापाऱ्यांकडे, ज्या उत्पादकांकडे सध्या जास्त दराच्या वस्तू आहेत किंवा जास्त दराचे रॉ मटेरियल आहेत त्याला पूर्ण करण्यापर्यंतचा जो कालावधी जाणार आहे त्याच्यानंतर मात्र याचा प्रत्यक्ष फायदा हा ग्राहकांना मिळेल.
भारतीय उत्पादकाला बाहेरच्या बाजाराशी स्पर्धा करण्याची त्याच्यामधनं एक मोठी संधी उपलब्ध झालेली आहे. या संधीचा फायदा निश्चितच पंधरा टक्क्यांनी, बारा टक्क्यांनी, तेरा टक्क्यांनी जर तुमच्या वस्तूची किंमत घटत असेल तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एक मोठी व्यापक संधी तुम्हाला त्या माध्यमातून निर्माण करून दिलेली आहे. हा निश्चितच कुठे ना कुठे त्या परोक्ष अपरोक्षपणे फायदा भारतातल्या प्रत्येक नागरिकाच्या पर्यंत पोचणार आहे. याचा निश्चितच स्वागतार्ह कदम आहे आणि सरकारने असे कदम जे उत्कृष्ट पद्धतीने घेतलेले आहेत, मला तर असं वाटतं की याच्यामुळे बाजाराला खूप मोठ्या प्रमाणावरची चालना मिळेल.
आता सरकारने जो फार मोठा बदल करून आणलेला आहे याचा सर्वसामान्य गृहिणींना थेट फायदा झालेला आहे. तो असा की जो जी एस टीचे स्लॅब होते जे चार टप्प्यांमध्ये डिव्हाइड केलेले होते ते आता फक्त आणि फक्त दोन टप्प्यांमध्ये झालेले आहेत. जो बारा टक्के अठरा टक्के जी एस टी होता तो आता सरळ पाच टक्क्यांवर येऊन पोहोचलेला आहे आणि याचा फायदा आपणा सर्वांना बावीस तारखेनंतर नक्कीच दिसणार आहे.
देशासह.